शेतकऱ्यांना संपूर्ण सरसकट कर्जमाफीच्या तसेच ओला दुष्काळ तातडीने जाहीर करावा अशा विविध मागणीसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वात भव्य एल्गार मोर्चा सत्तावीस ऑक्टोबरला अमरावतीहून नागपूरच्या दिशेने रवाना होणार आहे या मोर्चासाठी राज्यभरातील शेतकरी मोठ्या संख्येने तयारी करत आहेत या एल्गार मोर्चात सहभागी होण्यासाठी शेतकरी बांधवांनी अमरावती जिल्ह्याच्या जसापुरा या गावात जोरदार तयारी सुरू केली आहे आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील या निर्धाराने शेतकरी निघाले आहेत त्यामुळे आपल्या गरजेच्या आणि जीवनावश्यक वस्तू त्यांनी ट्रॅक्टर मध्ये भरायला सुरुवात केली आहे विशेषतः जेवणासाठी लागणारे साहित्य शिधा आणि इतर आवश्यक वस्तू ट्रॅक्टर मध्ये व्यवस्थित शिबोचा मूर्त्या उद्या आमची फुल तयारी आहे जसा पुरफून चार ट्रॅक्टर आहे स्वतः डिझेल भरलं एक रुपये आम्ही कोणाला मागणार नाही आम्ही स्वतः देऊन राहिलो पन्नास तयार आहे पंधरा दिवसाच आणि नागपूरला पोहोचायचं आहे कोणा ज्या वेळेस देवेंद्र फडणवीसने म्हटलं होतं की बाबा कर्जमाफी करू सात बारा कोरा कोरा आम्ही काही मागत नव्हतो आमचा दहा वर्षातला मालाचा फरकाचा भाव जे तीन हजार रुपये खाऊन राहिले आहेत सहा हजार रुपयानं कापूस खाल्ला या फरकानंच आम्हाला आमचे पैसे वापस पाहिजे आम्ही काही उपकार नाही करून राहिले तुम्ही आम्हाला पैसे देऊन हे लक्षात घ्या मला पहिल्यांदा कास्तकाराचे जे पैसे आहे शिल्लक आमच्या आले ते पैसे आम्हाला वापस द्या तरी आम्ही मोकळे होऊ शकतो आमचे जमाले द्या आम्हाला दुसऱ्याची गरज नाही का परिस्थिती आमची गंभीर झालेली आहे दहा वर्षातले जे आमच्या पैशाचा फरक खाल्ला शेतकऱ्यांना तुरीचा सोयाबीनचा कापसाचा ह्या फरकाचे पैसे आमच्या जमा आहे हे पैसे आम्हाला वापस द्या आले पैसे आम्हाला एक रुपये पाहिजे नाही तुम्ही अजितदादाला द्या सत्तर साठशे कोटीचा घोटाळा करू द्या सगळे सोंग जमते फक्त आमच्या कष्टकाराचे नाही जमत सोंग बाकी सगळं ईडी लागते इडी लागते पूर्ण मागण्यासाठी झाली आमचे आमरण उपशन नाही आहे जी आखरीची लढाई शेवटली तरी चालते काही फरक नाही पडत सगळे काम पूर्ण झाले पूर्ण काम झाले मराले काही भ्याच काम नाही आम्ही मरणारा म्हणजे आमचं कमीत कमी नाव जरी येऊन अशा मेल होत साधं मेल्यापेक्षा म्हणून मी नारायण मारुतराव वाडेकर दसापूर